इकडे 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 इकडे, तुला जादू दाखवतो परी. किती किती बघितलं, काम हातातलं सोडून ऐकायची इच्छा किती. बर हा. तर नमस्कार मित्रांनो, Audumbar Gaware YouTube चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आव कुंकड आहे आ काय तर टकलं केलं तर आपलं ते एक हेअर ऑइल वापरण्यासाठी. तर बघू शकता रिझल्ट कसा आहे. बॉम्बाला पण अजून काय भांग पडणार नाही, पडलच आता 8 दिवसात. आ, काय आजी तर काय तर आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे माझ्या मेहनतीला खूप दिवसानंतर एक काय म्हणतात फळ भेटलंय. फळ कमीत कमी 2-3 वर्ष झाले असत्याल. बायको विचार करते नेमकं काय विषय मांडायला लागला आज व्हिडिओमध्ये. आव काय बोलू देत नाहीत लेकर. परिवाळा आणि चिव 2 मिनिट थांब जरा. तिकडे ती विचार करते की मी नेमकं काय विषय बोलणार व्हिडिओमध्ये, काय असेल विषय सांग बरं आजच्या व्हिडिओमध्ये.
काय माहिती आता मला.
तब्बल 2 वर्षानंतर अपयश यशात बदललेलं आहे आणि त्या गोष्टीमुळे मी बोललोय बी.
मला बोलला?
तुला नाही, एक जणाला बोललोय मी.
का एक जणाला बोलाव, मला कुठे बोलाव?
कळतंय का नाही काय विषय असेल? बघ काय उपयोग तुझा बायको असून संग राहून तुला कळत नाही की काय विषय. तर मेन मुद्द्याला हात घालूया. विषय असा आहे की कमीत कमी मला वाटतंय 2 वर्ष झाले असतील. किती आतुरता आहे बघा, की त्याला ऐकायची किती आतुरता आहे. काय असेल, कशाबद्दल असेल, कसलं यश आहे. आता तिला काय वाटतंय, हा बघा, वाटलंच होतं मला, मी बोलायच्या आधीच बोलली.
जागेच असं.
हिला वाटतं की विनायकनं जागा घेतली म्हणून मी विनायकचं सांगायला लागलोय. तर फायनली विनायक भानोसे आपल्या टेंभुर्णीत दाखल झालेला आहे. उद्या आपण खरेदीला बी चाललोय. त्यांच्या 2 गुंठ जागा घेतली इकडं सोलापूर पुणे हायवे रोडला. आणि हिला वाटतं की मी तीच मुद्दा बोलतोय. तर मुद्दा ऐकायचा आहे तर सांगू का? तर मित्रांनो, 2 वर्षानंतर, 2 वर्ष झाली तर त्या गोष्टीला यश मिळालेलं आहे. तरी बाबा किती आतुरता आहे तिच्यामध्ये. ऐकायची इच्छा आहे का? ऐकलं तर तू काय म्हणशील? अरे देवा, काय असेल?
आता मी विचार करते की काय असन.
काय असेल?
काय माहिती.
काहीच नाही का तुला कल्पना? बोलतो त्याच्यावर काहीच कळत नाही का? 24 तास नवरा संघ असल्यामुळे तरी तुला कळणार मी काय बोलणार आहे.
काय बोल.
तर जरा फायनली बाद झाला आता, भरपूर झालं. आ बोलू का?
हा.
तर मित्रांनो, माझा बी हात गळाटून चाललेला आहे. तर मित्रांनो, 2 वर्षानंतर तब्बल ती गोष्ट सिद्ध झाली आहे.
हा.
ज्या गोष्टी अपेक्षा होती काहीतरी व्हावं. अजून बी किती आतुरता आहे बघितलं का?
ए, माझं कुकर वाळून चाललाय.
कुकर वाळून चालाय, उरकू का पटकन?
हा.
कुंकड आहे कुकर?
ठीक आहे.
हो का? कुकर वा वा धुवायचं ठेवलाय अक्षरशः. काय सांगायचं तुम्हाला, किती किती बघितलं काम हातातलं सोडून ऐकायची इच्छा किती. बरं हा, तर फायनली तर मित्रांनो <laughs> इकडं लक्ष देऊन चालू झालं तिचं. तर <laughs> ऐकल्यावर मी आउट करणार, काय पागल आहे म्हणणार आहे. आणि ऐकायची तर आतुरता बघा किती आहे, किती आतुरता आहे. आता माझा हात लय गळातलाय, तर फायनली मी सांगून टाकतो. तर मित्रांनो <laughs> हसते किती. तर ओके, माझा हसणं बी लय गोड आहे, पळून जाताना तर व्हिडिओ तर स्वाईप अप करचाल. तर फायनली सांगतो. तर मित्रांनो, 2 वर्षानंतर अपयश आलेला आहे. मी आता फायनली सांगणार आहे, तुला हे करू. तर आम्ही उंदराचा पिंजरा धरलेला.
येड्याचा बाजार. लय येडं माणूस आहे तो.
उंदराचा पिंजरा आणला होता मित्रांनो, तब्बल 2 वर्ष झालं तो खिपतत पडला होता. आणि त्याच्यामध्ये लाडू टाक, शेंगदाणे टाक, भजी टाक, केक टाक, तरी उंदीर काय अडकला नाही. आणि अचानक कस काय 2 पिले अडकले ते त्याच्यात. तर त्याला आता मी बाहेर <laughs> बाहेर आणतो.
येडं माणूस.
आणि कसं काय वाटला फ्रँक? तर चला तुम्हाला दाखवतो उंदीर तर पिकत आहे. हो का, इथं ठेवला पिंजरा, इकडे ठेवला, कुठंच काहीच नाही. तर फायनली आम्ही उपयोगच होणार नाही मला आता हे काय उंदीर घावत नाही, विषय सोडून द्या. तर आम्ही ठेवला फायनली हो का इथं वैतागून वैतागून सोडून दिला विषय. आणि इथं अडकवला. आणि आता बघा, अगं बाई, दोन आहे दोन, बघू शकता. आता चिवला आणि परीला बोलवतो मित्रांनो, अशी घाबरते ती बघा, चिव तर लय घाबरते. तर बघा हे का काय नसताना ह्यात अडकले ती. आता ह्याला सोडायचं न्यायची तर लका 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 निघल काय तेवढीशातनं?
नाही निघत.
अगं ते पलीकडे तोंड घालून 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 मोठं केलंय ग जरा, तो खितनं बी निघायचा प्रयत्न करतोय ती. तर थांबा चिवला बोलू तुम्ही का. चल बाबा म्हैस मारा इकडे चल, इकडे तुला जादू दाखवतो परी. इकडे इकडे तिला घेऊन ये, जादू आहे जादू. बाळा परी तुझ्या चिव माग आली, तिचं म्हैस तिला तिथं हाय. चला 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 पटकन चला, चिवड्याला आणखी काय जादू बघायची का तुला? जादू बघायची? इकडे जाऊ तू. चिव अडकला. काय झालं काय झालं? चला चला चला, हो चला, आपल्याला गाडीवर जायचंय. चला चला गाडीवर चाललोय मी, गाडीवर चाललोय गाडीवर. चला इकडे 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 इकडे. काय आहे काय आहे?
उंदीर.
आणि इकडं इकडं आण ग. इकडं आणखी उचलून.
मम्मी मला भीती वाटायला लागली.
उयू. तर त्यांचा धाडपडा किती काय काय ठिकाणी होलं. नाही नाही नाही, मम्मी किती, मम्मी किती, घे घे. तर किती घाबरते. तर चला आता ह्यांना सोडून येऊ मित्रांनो. तर पिंजरा कशासाठी आणलं, मारायचं कशाला म्हणून पिंजरा आणला. तर तसले प्याड आणतो, प्याडला चिटकायचे. कमीत कमी आतापर्यंत 10-15 उंदरं मिली त्याला चिटकून. तो का लय प्रयत्न करतोय, पण म्हणलं ह्यावेळेस
मोठी आहे ती पिलीन बारकी आहे ती बाई.
हं, तर मग पिंजरा वाईट टाकून आम्ही टाकून दिला. आता सोडायला चाललोय. जायचं सोडाय परे? चला सोडून येऊ उंदराला. तर आम्ही आलोय बाहेर इकडं उंदर सोडायला. बघा परीला धर म्हणलं तर धरीना झाली, किती घाबरते. काय नाही करत. हो, इथं धरायचं इथं. हा धर. तर का परीनं धरलंय, <laughs> किती घाबरती परी. आणि चल वेळा, चल पुढं, चल चल पुढं. कुठं न्यायची सोडून? काय नाही करत ती. ती लॉक आहेत बाळा, ती लॉक आहेत, लॉक. तिथं हलवू नको, ती लॉक निघलं ना तर. <laughs> परीचा मामा आलाय. अयो का. उंदीर उंदीर सोडायलाय. या माघारी या. हा हा या या. तर हे बघा किती धरपड धरते का. तर आता पटांगण शोधलंय आम्ही उंदीर सोडायला. बळ्या हळू हळू हळू, काट इथं बिला इथलं ये आणि सोड खाली. तर आता ह्याला मागचा दरवाजा असतो पिलू, तो की मागचा दरवाजा इकडला इकडला. तू बाजला सर, तुझ्या अंगावर जर <laughs> नो. चालू ओपन तर केलाय दरवाजा, पलीकडे जातोय का नाही काय माहिती. आला कसं काय दरवाजा ओपन व्हाय नाही. थांब एक मिनिट. ओपन केलाय दरवाजा, कसं काय? अरे जावा की आता, निघा की. पळा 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 पळा. आता निघायला पलीकडं का? है हुई हुई. अरे दरवाजा ओपन गेला बघा. एक जण तर गेलं, एक जण तर गेलं, एक जण राहिलं, एक जण राहिलं. अरे तुला दरवाजा दिसाना काय आंधळ्या? अरे आंधळ्या, दरवाजा दिसाना ह्याला. अरे जा की. त्या बघा अलीकडे माघारीच येतंय. हे अरे हा, अरे जा की, अरे जा ना. आता काय करावं, हे आंधळं दिसतंय. जिकडं नाही तिकडंच. अरे इकडं नाही काय? अरे अंगास टुकडुक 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 गेलं बघा. जायचं घरी, घ्या चला.